उदात्त हेतूने maharashtra टॅलेंट स्पर्धा परीक्षा संस्था या संस्थेचे सचिव नागेश यादव आणि अध्यक्ष अनिल बोराडे सर, त्याचबरोबर आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी Sagar Koli या सर्वांच्या प्रयत्नातून आपल्या विद्यालयामध्ये महाराष्ट्र राज्य टॅलेंट स्पर्धा परीक्षा या ठिकाणी घेण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी, बहुसंख्य विद्यार्थ्यांनी त्यामध्ये यश संपादन केलं. आणि गौरवाची बाब म्हणजे आपल्या शाळेला 7 ट्रॉफ्या आणि त्याचबरोबर या ठिकाणी जवळपास ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवल्या अशा सर्वच विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभाग प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
खरं तर maharashtra टॅलेंट स्पर्धा परीक्षा देत असताना विद्यार्थ्यांमधल्या काही सुप्त गुणांना वाव मिळावा व आजच्या या स्पर्धा परीक्षेच्या युगात त्यांना स्पर्धा परीक्षेचं ज्ञान मिळावं, त्यांना प्रश्न उत्तरे शोधण्याची आवड निर्माण झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास तुम्हाला व्हावा म्हणून हा प्रोजेक्ट मी माझ्या हाती घेतला. हा प्रोजेक्ट घेत असताना माझ्या विद्यार्थ्यांमध्ये, माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या गोष्टीचे कमी आहे या गोष्टी त्यांच्यामध्ये जाणून घ्यायच्या आहे. आणि ही परीक्षा घेत असताना, maharashtra टॅलेंट स्पर्धा परीक्षा घेत असताना खास करून ही परीक्षा तुम्हाला घरी देणार आहे. तुमच्या वयातला, माझ्या वयातला मुलगा त्या ठिकाणी जर मोबाईल तयार करत असेल आणि आपला ग्रामीण भागला पुढे आणि गरीब भागावर ही मोठी शोकांतिका वाटते. हे चित्र कुठेतरी बदललं पाहिजे, या गोष्टी कुठेतरी बदलल्या पाहिजे. ठीक आहे, असो अशाच प्रकारे अजून चांगल्या प्रकारे नवीन खूप चांगल्या प्रकारे अजून जास्तीत जास्त बक्षीस नवीन कार्यक्रमात असेल, नवीन उपक्रम असेल, हा मी घेण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. कारण मी देखील याच शाळेचा विद्यार्थी असून या शाळेने मला घडवलेलं आहे. सर्व गुरुजनांसाठी मला या सरांनी ज्यावेळेस मी परीक्षा आणली त्यावेळेस सरांनी तुमच्यापर्यंत ही परीक्षा मला सांगून दिली, तुम्ही या परीक्षेत भाग घेतला, त्याबद्दल मी सरांचे देखील आभार मानतो. पण मला एक सरांसाठी एक वाक्य आठवतं की लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखं असावं, लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसावं. कारण सोनं फक्त हातात राहतं, सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं. पण मी म्हणतो माणसाने परीस व्हावं, कारण ज्याच्या सोबतीने ज्याच्या संगतीने जावं त्याचं सोनं व्हावं. असे परीस आहेत, यांच्या सोबत राहू, नक्कीच तुमचं सोनं होईल आणि सोनं झाल्याशिवाय राहणार. जास्त काही वेळ घेणार नाही. काही प्रश्न असतील तुम्हाला तर मी सांगितलं तुमच्या चुका काय आहेत, म्हणून प्रथम द्वितीय तृतीय विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानचिन्ह प्रमाणपत्र सरांच्या हस्ते मिळणार आहे, त्याचबरोबर शाळेला देखील पुरस्कार मिळणार आहे. म्हणून तुमचा जास्त वेळ घेत नाही, या ठिकाणी फक्त एवढाच बोलतो आणि थांबतो. मनापासून मनपूर्वक धन्यवाद.
तसेच त्या संस्थेचे सचिव श्रीयुत नागेश यादव, मी यांचं कौतुक करतो आणि त्यांना असं जे काही काम करण्याचं, चांगलं काम करण्याची शक्ती त्यांना देवो म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याच्यानंतर आपल्या शाळेचा विद्यार्थी सागर सुखदेव कोळी तुमचा सर्वांचा परिचयाचा आहे. तर तो एवढा चांगला वक्ता आहे आणि तो वक्ता आपल्या शाळेमधूनच घडवला गेला आहे. त्यांनी काय केलं, चांगले जे काही गुण होते, आपण जे काही कार्यक्रम करतो त्याच्यामधून जे काही थोर नेते आहेत त्यांचे चांगले गुण त्याने घेतले आणि आज तो चांगला वक्ता म्हणून बोलू शकतो. म्हणून त्याचंसुद्धा मी मनापासून कौतुक करतो आणि पुढील जे काही त्याचं या स्पर्धा परीक्षेचं काम आहे हे असंच घडत राहावं अशी शुभेच्छा देतो.